एकूण प्रकार किती आहेत?
चार.
कोणते कोणते?
विधानार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य,
विधानार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य, उद्गारार्थी वाक्य आणि आज्ञार्थी वाक्य. आज्ञार्थी वाक्य कसं ओळखायचं?
आज्ञा ज्या वाक्यामध्ये उपदेश किंवा आज्ञा केलेली असते अशा वाक्याला आज्ञार्थी वाक्य असे म्हणतात.
आज्ञार्थी वाक्यामध्ये काय काय केलेलं असतं?
आज्ञा,
विनंती, आणखीन काय?
आशीर्वाद,
आशीर्वाद, आणखीन
आज्ञा केली, उपदेश केलेला असतो.
आणखीन काय?
आज्ञा केलेली असते.
आणखीन काय? ओके, एवढंच ना? चला आता मला सांगा, उद्गारार्थी वाक्यामध्ये काय काय गोष्टींचा समावेश असतो म्हणून आपण ते वाक्य ओळखतो?
अ, तीव्र इच्छा, प्रशंसा, प्रशंसा, शोक दर्शवणे, तीव्र इच्छा, अ, आनंददायी गोष्टी.
हा, तीव्र इच्छा, आणखीन प्रशंसा, आणखीन काय? शोक, आणखीन काय? तीव्र इच्छा, आणखीन काय? आनंददायी गोष्ट. या गोष्टींचा समावेश असते वाक्य कसं असतं? उद्गाराचे वाक्य असतं.
उद्गारार्थी वाक्य असते.
समजलं वाक्यांचे प्रकार तुम्हाला? काय अडचण आहे का?
नाही.
एकूण प्रकार किती आहेत वाक्याचे?
वाक्याचे चार.
किती प्रकार आहेत? चार. कोणते कोणते प्रकार आहेत?
विधानार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य,
विधानार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य आणि आज्ञार्थी वाक्य. चला, वाक्य उद्गार्थी आहे हे कसं ओळखायचं?
ज्या वाक्याच्या ज्या वाक्यात शोक दर्शवलेला असतो, तीव्र इच्छा केलेली असते किंवा एखादा अ, शाबासकी दिलेली असते, अशा वाक्यात उद्गारार्थी वाक्य असे म्हणतात.
हा. हा. ओके. अं, उद- त्याच्यानंतर आज्ञार्थी वाक्य कसं ओळखायचं आहे?
ज्या वाक्यात उपदेश केलेला असतो किंवा आज्ञा दिलेली असते अशा वाक्यास आज्ञार्थी वाक्य असे म्हणतात.
हा. ज्या वाक्यामध्ये
उपदेश किंवा आज्ञा केलेली असते.
ज्या वाक्यामध्ये आज्ञा असते, उपदेश असतो, विनंती असते, आणखीन काय असतं? आशीर्वाद असतात. ते वाक्य कसलं असतं? आज्ञार्थी वाक्य असतं. ते वाक्य कसलं असतं? आज्ञार्थी वाक्य असतं.